सरकारी योजनांच्या घोषणांवरून अजितदादा आणि शिंदे यांच्यामध्ये कोल्ड वॉरची चर्चा आहे. मुख्यमंत्री शिंदे आणि इतर सगळ्यांच्या घोषणांमुळे वित्त विभागाच्या तिजोरीवर भार पडतो अशी तक्रार अजितदादा करतायत. मुख्यमंत्री शिंदे आणि सेनेच्या मंत्र्यांच्या घोषणांवरून अर्थमंत्री अजितदादांनी संताप व्यक्त केलाय. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुख्यमंत्री शिंदेंसमोरच अजितदादांनी नाराजी व्यक्त केली असंही कळतंय. घोषणा करता मंत्री पुढचा मागचा विचार करत नाहीत असं अजितदादांनी वक्तव्य केलं. अंथरूण पाहून हातपाय पसरा असा सल्ला सुद्धा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ajitpawar यांनी दिलेला आहे. ajitpawar बैठकीत नेमकं काय म्हणालेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून काही मुद्दे बघूयात. विधानसभा निवडणुकीआधीच्या घोषणांवरून अजितदादा आणि शिंदेंमध्ये सध्या कोल्ड वॉर सुरू आहे. शिंदेंचे मंत्री घोषणा करताना किंवा निधी मंजूर करताना विचार करत नाहीत अशी नाराजी अजितदादांनी बोलून दाखवली आहे. शिंदेंच्या मंत्र्यांच्या निधीच्या प्रस्तावांमुळे राज्याच्या तिजोरीवर भार पडतोय. तिजोरीत ठणठणाट आहे, मग निधी मंजुरीसाठी प्रस्तावांवर प्रस्तावांवर प्रस्ताव कशासाठी? अंथरूण पाहून हातपाय पसरा असा सल्ला अजितदादांनी मंत्रिमंडळ बैठकीत दिल्याचं कळतंय. प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून आपण तपशील घेणार आहोत. अजय, जी आता नाराजी दादांनी व्यक्त केलेली आहे असं समजतंय, या सगळ्या संदर्भात आता काय प्रतिक्रिया नेमक्या उमटतायत, कारण थेट शिंदेंच्या सेनेच्या मंत्र्यांबद्दल दादा बोलताना दिसलेत.
यांनी दहा वेळा अर्थसंकल्प सादर केला असं घोषवाक्य घेऊन ते आता प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाची त्यांनी एक, एक वक्तव्य केलं की राज्याची आर्थिक परिस्थिती किंवा चिंताजनक परिस्थितीला पोहोचलेली आहे, हे तुम्हाला माहिती असून सुद्धा तुम्ही नव्या मागण्या करता तर त्याच्यावर मुख्यमंत्री घोषणा करत तयारी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे आता ह्या महिन्याचा पगार राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळणार का यावर माझी शंका आहे, तर पुढच्या महिन्यात देताच येणार नाही असं त्यांनी थेट म्हटलेलं आहे. आता यावरून खरं तर आता राजकारण होताना पाहायला मिळेल, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा संपूर्ण श्रेयवादाचा लढा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो, कारण की त्याच्यात नावच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं असलं तरी ज्या मंत्री महिला बाल विकास त्या राष्ट्रवादीच्या अजित पवारांच्या गटात त्यामध्ये अदिती तटकरे, त्यामुळे याचं ब्रँडिंग ajitpawar सुद्धा करताना पाहायला मिळतं.
हम्म जी
तर आता पुढे जाऊन पाहिलं तर ह्याच योजनेवर अनेक वेळा टीका होताना पाहायला मिळते आणि अनेक वेळा निधी जो आहे तो या योजनेसाठी फिरवला जातो.
हम्म
त्याच्यानंतर पुन्हा एकदा काल आपण जर पाहिलं तर अडतीस निर्णय जे ते राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आधी घेण्यात आले होते.
निश्चित हम्म हम्म
त्याला नंतर पुन्हा एकदा.
निश्चित. आणि त्याच्यामुळे थेट आता बैठकीतच मुख्यमंत्र्यांच्या समक्षच जर नाराजी बोलून दाखवली गेली असेल तर त्याबाबत नेमका कसा विचार होतोय पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद अजय दिलेल्या माहितीसाठी.